दिल्लीमधून राहुल गांधी, संजय राऊत आणि प्रियंका गांधी आणि इतर खासदारांना पोलिसांना ताब्यात का घेतलं, त्यांना अटक का झाली? आज आपल्याला मित्रांनो याच व्हिडिओविषयी सगळी सविस्तर आपल्याला माहिती यातून बघायचं आहे. नेमकं काय काय घडलं, कसं घडलं, काय घडायला पाहिजे होते, नेमकं हे राजकारण कुठपर्यंत चाललंय, नेमकं काय काय हे प्रकरण आहे, आपल्याला याच व्हिडिओमधनं पाहायचं. सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला एक हे तुम्हाला लाईन महत्त्वाची वाटली व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इंडिया आघाडी म्हणजे आत्ताची जी इंडी आघाडी म्हणतो आपण त्यांना, त्यामध्ये काँग्रेस आणि त्यांचे सहकारी पक्ष जे आहेत, मित्र पक्ष, त्या सगळ्यांनी मिळून एक आज प्रोटेस्ट, एक आंदोलन त्यांनी ऑर्गनाईज केलं होतं. ते आंदोलन दिल्लीमध्ये संसद भवन ते निवडणूक आयोग इथपर्यंत ते जे काही आंदोलन होतं. आज त्यापूर्वी तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो की पाठीमागं राहुल गांधींनी इलेक्शन कमिशन विषयी काही वक्तव्य केले होते. त्यांनी चोर असं संबोधलं होतं आणि ते काहीतरी हातामध्ये पुस्तकं घेऊन प्रूफ, काहीतरी बॉम्ब आहे म्हणून ते आले होते काहीतरी. आणि त्यानंतर हे जे काही आंदोलन होतं दिल्लीमध्ये, ते आंदोलन आज त्यांनी एक्झिक्यूट केलं. आणि ते करण्यापूर्वी ज्यावेळेस राहुल गांधी सोबतच 25 पक्ष सोबत होते, म्हणजे 25 वेगवेगळे लहान लहान असे पक्ष, राजकीय पक्ष आहेत, ते जे सहकारी पक्ष, त्यामध्ये तृणमूल काँग्रेस असेल, त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील शिवसेना उबाठा असेल, शिवसेना राष्ट्रवादी पवार गट असेल किंवा अखिलेश यादव असतील, या सगळ्यांनी मिळून म्हणजे 300च्या आसपास राज्यसभा, लोकसभा या दोन्हीचे खासदार मिळून त्या ठिकाणी आंदोलनासाठी आले होते. आणि ते आंदोलन संसद भवनापासून ते निवडणूक आयोगाच्या इमारतीपर्यंत होतं. पण संसदेच्या मध्ये प्रवेश करण्यापूर्वीच तिथं पोलिसांनी बॅरिकेड्स लावले होते, कारण त्यामध्ये कुठलाही जमाव ह्या त्या ठिकाणी जायला नको, कारण ते संसद म्हणजे ज्या ठिकाणी कायदा बनतो ते असं एक महान असं सभागृह आहे. आता या ठिकाणी 300हून जास्त खासदार रस्त्यावर आले, त्यामध्ये कोणी बोललं की कोण जखमी झालंय, कोणाला चक्कर आले, कोणाला काय आले, कोणाला काय. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला मी 3 ते 4 गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी नमूद कराव्याशा मला वाटल्या म्हणून ते करत आहे. ते पक्ष भाजपचा असो किंवा काँग्रेसचा असो, सत्तेमधील असतील किंवा विरोधामध्ये असतील, कोणीही असो, या दोघांना ही गोष्ट लागू होते.
जनमानसाच्या सर्वसामान्य जनतेसाठी कोणता एखादा खासदार आमदार एवढं एकीनं कधी आंदोलन करतात का? रस्त्यावरती उतरून बॅरिकेड्सवर उड्या मारण्यापर्यंत जाऊन ते कधी ह्या लोकांनी कधी आंदोलन केले का लोकांसाठी? शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, कुठल्याही गोष्टी असतील, सामाजिक प्रश्न भरपूर आहेत. त्या सत्ताधाऱ्यांना, सत्तेमधील लोकांना कधी या लोकांनी घेरण्याचा प्रयत्न असा केलाय का? देशाच्या विकासासाठी, लोकांच्या समृद्धीकरता, लोकांच्या प्रश्नाकरता कधी या लोकांनी शासनाला धारेवर धरण्याचा प्रयत्न केलाय का? कधीच नाही. एकही उदाहरण नाही त्यामध्ये निस्वार्थी हे लोक लोकांसाठी रस्त्यावरती उतरलेत म्हणून. फक्त लोकांसाठी कधी यांनी असे कामं केले नाहीत, फक्त आपली खुर्ची वाचवण्याकरता, आपलं हे राजकीय अस्तित्व ठेवण्याकरता. म्हणजे कसं, जर आता असे मुद्दे उपस्थित नाही केले, जे संवैधानिक संस्था आहे त्यावरती प्रश्न उपस्थित नाही केले, आता या ठिकाणी हार आपल्याला मिळाली, आपण हारलोत का हारलोत याचं उत्तर न मिळवता, आपल्या चुका न शोधता, आपण कुठे कमी पडलो हे न शोधता डायरेक्टली खापर हे निवडणूक आयोगावरती टाकायचं. म्हणजे एखादा मुलगा शाळेमध्ये नापास झाला, तो नापास का झाला हे बघायचं नाही, डायरेक्टली आरोप त्या बोर्डावरती करायचं. राज्य बोर्ड असेल किंवा कुठलेही बोर्ड असेल, की ह्या बोर्डाची चूक त्यामध्ये आहे त्यामुळे हा नापास झाला. पण त्यावेळेस त्यांच्या पालकाला हे गोष्ट नाही कळत की आपला मुलगा हा नालायक होता, त्याने अभ्यासच नाही केला, हे कळत नाही. कारण हे लोकांना दोष देऊन हे मोकळे होतात. तर असंच आहे यांचं. जर या ठिकाणी यांनी आपले हातपाय नाही हलवले तर आपला नाकर्तेपणा या लोकांच्या समोर येईल आणि लोक आपल्याला दारामध्ये सुद्धा उभा करणार नाहीत, अशी यांची परिस्थिती. त्यामुळं काहीतरी फालतू वक्तव्य करून पण आपलंच कशी लाल आहे, आपलं कसं खरं आहे हे दाखवण्यासाठी जो काही अट्टहास चालला होता 25 पक्ष मिळून आणि 300 प्लस 300च्या आसपास खासदार लोकसभा राज्यसभेचे मिळून आपली खुर्ची वाचवण्याकरता रस्त्यावरती उतरले. यावेळेसच मित्रांनो लोकशाही या ठिकाणी मेली. हे लोक फक्त स्वतःच्या खुर्ची करता रस्त्यावर उतरतात, लोकांसाठी कधी उतरत नाही. यामधून एकही पर्सेंट लोकांना याच्या माध्यमातून लोकांचा कोणता फायदा नाही, हा फायदा फक्त यांचा आहे. असो, पण हे खासदार त्या ठिकाणी आले, प्रवेशद्वाराला तिथं बॅरिकेड्स लावले होते, कारण त्या ठिकाणी ही गर्दी अडवता येईल ते असं. मग त्या बॅरिकेड्सहून अखिलेश नावाच्या यादवनं उडी मारून ते पार करायचा प्रयत्न केला, पण त्यांना पोलिसांनी अडवले. निवडणूक आयोगापर्यंत जे काही आहे तर यांची यात्रा आंदोलन होतं. पण यांची नेमकी मागणी काय होती? यांचे निवडणूक आयोगावरती काही प्रश्न होते, काही त्यांच्या घोषणा होत्या म्हणा किंवा यांच्या काही मागण्या होत्या आणि SIR जो कायदा आलाय तो रद्द करावा अशीही यांची मागणी होती. आता लोकांपर्यंत पोहोचला SIR गव्हर्नमेंटनं काय आणलाय, त्यामध्ये यांचे चांगले इंटेन्शन घ्यायचे, पण लोकांपर्यंत हे त्या कशा गोष्टी चुकीच्या जातील हे बघतात. मग संसद ते निवडणूक आयोग इथपर्यंत जो काही आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये जी आक्रमकता आणि वारंवार इलेक्शन कमिशनकडे हे लोक कुठलेही न जाता, कुठलीही तक्रार नाही केली, कुठलं काहीच नाही केलं. तुम्हाला गोष्ट सांगतो मित्रांनो, एक 8 दिवसाच्या आसपास एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे कसं की सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींना चांगलं ठणकावलं होतं. का ठणकावलं होतं की बाबा तुम्ही जे वक्तव्य करता ते वक्तव्य खरे देशप्रेमी राष्ट्रप्रेमी लोक करत नाहीत, तुमचे जे वक्तव्य आहे ते पूर्ण चुकीचे आहेत आणि तुम्ही असे वक्तव्य बाहेर न करता, तुम्ही न्यूजला, तुम्ही ह्या मीडियाला असे वक्तव्य न करता तुम्ही ते वक्तव्य संसदेमध्ये जाऊन तुम्ही करू शकता, कारण तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट आहात, तुम्ही विपक्षमध्ये आहात, तुम्ही तिथे जाऊन तुमचे विचार, तुमचे प्रश्न हे सरकारला धारेवर धरून तुम्ही मांडू शकता, असं हे सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. सुप्रीम कोर्ट हे एक सर्वोच्च अशी एक संवैधानिक संस्था आहे, त्या ठिकाणी कुणाचंही चालत नाही. मग ह्या संवैधानिक संस्था आहे त्यांनी फटकारलंय, पण त्यांच्यावरती हे प्रश्न या लोकांनी उभे केले. पाठीमागं एक जस्टिस होते, जस्टिस या लोकांनी प्रश्न विचारले की त्या जस्टिसनं जाऊन गणरायाची आरती केली, त्यावरनं प्रश्न विचारले. नेमकं हे कुठल्या स्तराला जाते राजकारण हे कळत नाही. पण बघा <clears throat> यामध्ये थरोर्णपणे वाक्य बोललेलं आहे की निवडणूक आयोगाने शंका दूर करावी, असे अनेक त्याचे अनेक मतं आहेत. मग या ठिकाणी काही प्रश्न हे आम्हालाही पडले, एक विश्लेषक म्हणून त्या लोकांनाही प्रश्न पडले. या ते प्रश्न असे होते की 3 ते 4 खासदारांना शासनानं ताब्यात घेतलं, या खासदारांना ताब्यात घ्यायचे कारण काय आहे? स्वातंत्र्य काळामध्ये लोकांसाठी लोक जेलमध्ये गेले होते, पण या ठिकाणी स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी हे लोक हा मार्ग निवडतात. आता या लोकांनी हे मुद्दे कधी संसदेमध्ये मांडलेत का? ज्याप्रमाणे एक नवीन सेशन घेऊन पहलगामच्या हल्ल्याविषयी सर्व चर्चा हे त्या ठिकाणी झाली होती, त्यामध्ये हे लोक तोंडघशी पडलेत पूर्णपणे.
मग संसदेमध्ये म्हणा, कोर्टामध्ये म्हणा किंवा लिगल कुठलं तक्रारी यांनी केलेत का? काहीच नाही केलं. लिगल यांच्याकडनं काहीच नाही होत, फक्त असे नेरेटिव्ह लोकांमध्ये पसरवायचे. ह्या शासकीय संस्था, ह्या संविधानिक जे काही कॉपरेशन्स आहेत, हे सगळे कसे चुकीचे काम करतात, हे कसे चोर आहेत, हे वारंवार राहुल गांधी हे लोकांसमोर मांडतात, लोकांपर्यंत पोहोचवतात. आणि सगळ्या शासकीय यंत्रणा हे चोर आहेत, सगळ्या शासकीय यंत्रणा हे मोदींसोबत किंवा भाजपसोबत मिळून, सरकारसोबत मिळून हे काम करतात, हे असे हे आरोप यावरती करतात. आणि लोकांच्या मनामध्ये ह्या सगळ्या जे काही सेवाभावी आणि काही जे संवैधानिक संस्था आहेत याविषयी भ्रम निर्माण करायचं काम यांच्या मार्फत होत आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घेता आणि ज्यावेळेस कधी असा प्रसंग येतो, बघा आंदोलन करणं हे सर्वांचे राईट्स आहेत, त्यामध्ये आपण लोकशाहीमध्ये आंदोलन करू शकतो, पण ते आंदोलन कसं असावं, का असावं हेही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आंदोलन हे सरकारच्या विरोधामध्ये करा चालेल, पण तुम्ही आंदोलन संविधानिक संस्थाच्या विरोधामध्ये करतात. आज तुम्ही आंदोलन हे इलेक्शन कमिशनच्या ऑपोजिशनला केलंय, तुम्ही हेच आंदोलन कोर्टाविरोधामध्ये करचाल. काही दिवसांना तुम्ही हे आंदोलन संविधानाच्या विरोधामध्ये सुद्धा करचाल. तिथपर्यंत तुमची सल्ल्याला मेंदू जाऊ शकतो. आणि ह्या सगळ्या प्रकरणावरून शासनांना आम्ही कालच विनंती केली होती, आज परत विनंती करायची वेळ आली की या प्रकरणात काही सोक्ष मोक्ष लावावा आणि अशा लोकांचे तोंड बंद करावे, ज्यामध्ये यांची जर पूर्णपणे चूक असेल, यांचा इरादा हा चुकीचा असेल तर अशा लोकांना जेरबंद केलेला कधीही चांगलंच आहे. आणि या सगळ्या या प्रकरणामुळं आज दिल्लीमध्ये खासदार संजय राऊत असतील, प्रियंका गांधी असतील, राहुल गांधी असतील, असे अनेक जे खासदार आहेत त्या ठिकाणाहून या लोकांमुळं जनसामान्यांना किंवा संविधानाला धोका आहे, याच्यासाठी त्यांना ताब्यामध्ये घेतलं असावं. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.